नमस्कार, वैशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण घरच्या घरी चिकन पिझ्झा बनवणार आहोत. डायरेक्ट पिझ्झा बेस वगैरे आणलेला आहे, त्याच्यानुसारच आपण बनवणार आहोत. जर तुम्हाला बनवायचं वगैरे असेल पिझ्झा वगैरे तसं डायरेक्ट म्हणजे आपलं पिझ्झा बेस वगैरेही घरी बनवायचं तसंही बनवू शकता. मी इथे डायरेक्टवाला घेतलेला आहे, जो रेडीमेड भेटतो आपल्याला. मस्त असं पिझ्झा बेस घेतलेला आहे एका प्लेटमध्ये, त्याच्यावर टाकलेला आहे पिझ्झा पास्ता सॉस. हा एक घरी बनवलेला मेयोनीज आहे, जे मस्त असं हेल्दी आहे. बाहेरचं ऑइली वगैरे काहीच नाही त्याच्यामध्ये, ऑइल वगैरे, आणि मस्त छान हेल्दी असं मेयोनीज आहे घरच्या घरी बनवलेलं. त्याचाही व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, नक्की बघा. आणि त्याच्यानंतर आपण हे घेतलेलं आहे, आता सगळं मिक्स करायचं आहे पिझ्झा पास्ता सॉस आणि मेयोनीज, आणि छान असं व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे सगळीकडे, प्रॉपर व्यवस्थित सगळीकडे शेवटपर्यंत, म्हणजे जे कॉर्नरपर्यंत वेगळे व्यवस्थित लागलं पाहिजे अशा पद्धतीने. त्यानंतर भाज्याही थोड्याशा कट करून घेतलेल्या आहेत, त्या ठेवते आहे. कांदा घेतलेला आहे पहिले इथे मस्त असं छोट्या छोट्या क्यूब्समध्ये कट केलेला आहे आणि त्याच्यानंतर व्यवस्थित सगळीकडे ठेवलेला आहे. त्यानंतर टोमॅटो तेही छोट्या क्यूब्समध्ये कट करून घेतलेला आहे. ऑप्शनल आहे, भाज्या ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता, नाही ठेवलात तरीही चालतं, फक्त चिकन ठेवलात तरीही चालतं. त्यानंतर इथे मी मस्त असं चिकनचे पीसेस ठेवलेले आहे. हे चिकनचे पीसेस म्हणजे मी इथे चिकन 65 जे बनवलं होतं ना व्हिडिओ, एक व्हिडिओ दाखवला होता, तर त्याच्यामध्ये मी दाखवलं होतं चिकन 65, त्याचेच आहेत हे चिकन 65चे पीसेस. मस्त असे कट करून घेतलेले आहेत, म्हणजे जे बोनलेस असतात ना ते थोडेसे असे, म्हणून त्याच्यासाठी जास्त मोठे मोठे होते पीसेस, त्यामुळे थोडेसे बोनलेस आपण भाग कट करून घेतलेला आहे. आणि ते आता पीसेस व्यवस्थित आपण सगळीकडे ठेवायचे आहेत. म्हणजे आपल्याला किती पाहिजे, तुम्ही नुसतं कांदा टोमॅटो वगैरे नको असेल तर तुम्ही ते काढू शकता, फक्त चिकनचे पीसेस ठेवून मस्त असं बनवू शकता. मी इथे कांदा टोमॅटोही घेतलेला आहे आणि चिकनचे पीसेसही घेतलेले आहेत. त्यानंतर व्यवस्थित सगळं स्प्रेड करून झाल्यानंतर इथे मोझरेला चीज जो असतो ना तो इथे स्प्रेड करते व्यवस्थित सगळीकडे. तोपर्यंत साईडला मी कढई मस्त फ्री हीट करायला ठेवली होती, म्हणजे छान गरम करायला ठेवली होती इथे झाकण ठेवून. बघा इथे कढई मस्त गरम झालेली आहे आणि आता इथे आपण प्लेट पूर्ण जशी जशी आपण ठेवायची आहे. छान पिझ्झा आता अगदी जास्त वेळ लागत नाही, मोझरेला चीज मेल्ट होईपर्यंत आपण त्याला मस्त शिजू देऊया. इथे अगदी 5 ते 7 मिनिटामध्ये मस्त आपलं इथे बघा चीज आपलं पूर्ण मेल्ट झालेलं आहे. आता हे चीज मेल्ट झाल्यानंतर आपण काढून घेऊया प्लेटमध्ये. दिसतंय की नाही भारी, खायला खूप टेस्टी लागतो, तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. आता वरती आपण चीज म्हणजे पिझ्झा आहे तर आपलं चिली फ्लेक्स वगैरे तर पाहिजे ना, मुलांसाठी पाहिजे असेल तर नाही टाकलात तरीही चालेल, पण आजकाल सगळी मुलंही व्यवस्थित खातात चिली फ्लेक्स वगैरे. आता इथे मी चिली फ्लेक्स टाकून झाल्यानंतर ऑरेगॅनो टाकते आहे. मस्त असं ऑरेगॅनो सगळीकडे स्प्रेड करायचं आहे. आणि जर तुम्हाला पाहिजे तर सॉसबरोबर खाऊ शकता किंवा असंही खूप टेस्टी लागतो. आणि गरमागरम खाण्यामध्ये जी मजा असते ना ती खरंच खूप औरच असते. आणि बघा हा फायनल लुक आहे, खूप छान दिसतोय ना, दिसायला जेवढा टेम्पटिंग दिसतोय ना खायला तितकाच टेस्टी होता. आणि आता आपण मस्त असं पिझ्झा कटरने कट करून घेऊया 4 स्लायसेसमध्ये.
तुम्ही 4 पाहिजे किंवा त्याच्यापेक्षा जास्त पाहिजे असेल तर तशा ह्याच्यामध्ये कट करू शकता. मी इथे फक्त 4 स्लायसेसमध्ये कट करते. खरंच खूपच गरम आहे पिझ्झा हा. इथे व्यवस्थित कट करून घेते. मस्त असं आपल्या छोट्या मोठ्या भुकेसाठी संध्याकाळच्या टायमिंगसाठी वगैरे जे आपलं इव्हिनिंगचं स्नॅक्स वगैरे टाईम असतो तेव्हा भूक लागते किंवा मुलांना वगैरे कधी पाहिजे असं पिझ्झा म्हटलं की लहानांपासून मोठ्यांचा सगळ्यांचाच फेवरेट असतो, त्याच्यामुळे कधीही देऊ शकता, खाऊ शकता अशा पद्धतीचा हा पिझ्झा आहे. बघा इथे स्लाईसही एक उचलून दाखवते आहे. मस्त चीज बूल होते छान. बघा फायनल लुक किती मस्त आहे ना, खरंच टेस्टी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा घरच्या घरी असा चिकन पिझ्झा. कशी वाटली मग आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.